नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. शंभू महादेवाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तुमच्या आवडत्या चालीत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. महादेवाला देवाला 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 जाऊया जाऊया महादेवाला देवाला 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 जाऊया जाऊया शंभूला पाहूया शिव शंभूला पाहूया शंभूला पाहूया शिव शंभूला पाहूया. महादेवाला देवाला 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 जाऊया जाऊया महादेवाला देवाला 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 जाऊया जाऊया शंभूला पाहूया शिव शंभूला पाहूया शंभूला पाहूया शिव शंभूला पाहूया. गळा रुद्राच्या माळा शोभे भस्म कपाळा, गळा रुद्राच्या माळा शोभे भस्म कपाळा. पान बेलाच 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 वाहूया वाहूया पान बेलाच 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 वाहूया वाहूया शंभूला पाहूया शिव शंभूला पाहूया शंभूला पाहूया शिव शंभूला पाहूया. महादेवाला देवाला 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 जाऊया जाऊया महादेवाला देवाला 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 जाऊया जाऊया शंभूला पाहूया शिव शंभूला पाहूया शंभूला पाहूया शिव शंभूला पाहूया. आहे देवांचा देव तो शंभू महादेव, आहे देवांचा देव तो शंभू महादेव. संगे पार्वती मातेला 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 पूजूया पूजूया संगे पार्वती मातेला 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 पूजूया पूजूया शंभूला पाहूया शिव शंभूला पाहूया शंभूला पाहूया शिव शंभूला पाहूया. महादेवाला देवाला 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 जाऊया जाऊया महादेवाला देवाला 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 जाऊया जाऊया शंभूला पाहूया शिव शंभूला पाहूया शंभूला पाहूया शिव शंभूला पाहूया, शंभूला पाहूया शिव शंभूला पाहूया. भोळी भक्ती ही हेमाची, लावली गोडी तू गाण्याची. भोळी भक्ती ही हेमाची, लावली गोडी तू गाण्याची. शिवरात्रीला रात्रीला रात्रीला गाणे गाऊया गाऊया. शिवरात्रीला रात्रीला रात्रीला गाणे गाऊया गाऊया. शंभूला पाहूया शिव शंभूला पाहूया, शंभूला पाहूया शिव शंभूला पाहूया. महादेवाला देवाला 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 जाऊया जाऊया. महादेवाला देवाला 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 जाऊया जाऊया. शंभूला पाहूया शिव शंभूला पाहूया, शंभूला पाहूया शिव शंभूला पाहूया, शंभूला पाहूया शिव शंभूला पाहूया. हर हर महादेव. धन्यवाद.